अकोला जिल्ह्यात OperationPrahar मोहिमेद्वारे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. जय हिंद चौकातील जुगार अड्ड्यावर छापा टाकून तेरा आरोपींना अटक करण्यात आली असून चार लाख सहा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या सूचनेनुसार OperationPrahar मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अकोला शहरातील जय हिंद चौक परिसरात धडक कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका घरावर छापा टाकून तीन तास चालणाऱ्या पत्त्याच्या साहाय्याने हारजीतच्या जुगार खेळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. यामध्ये एकूण तेरा आरोपींना अटक करण्यात आली. कारवाई दरम्यान पोलिसांनी रोख पंचावन्न हजार रुपये, अकरा मोबाईल फोन व पाच मोटारसायकली असा एकूण चार लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या आरोपींविरोधात जुने शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय गोपाल ढोले व त्यांच्या पथकाने केली. जिल्ह्यातील जुगार, मटका आणि अन्य अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.